खरंच महागाईचा झळ बसलाय ते कधीच भाजपला मतदान करणार नाही. ज्यांना खरंच GSTचा झळ बसलाय, पाणी नसल्याचा, दुष्काळाचा झळ बसलाय, ते कधीच BJPला मतदान करणार नाही. आणि म्हणून ही लढाई खूप मोठी आहे. ही निवडणुकीपुरतीची लढाई नाही आहे, ही मतदानापुरतीची लढाई नाही आहे, ही लोकांची लढाई आहे आणि शेवटी लोकांचा विजय झाला पाहिजे. मला अनेक दिवसापासून साथ देत आहेत. गरमीत सोलापुरात उन्हाने उच्चांक गाठलाय तरी लोकांनी साथ दिली मला, माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून प्रचाराला आले. जिथे जिथे आम्ही गेलो भर दुपारी त्या त्या गावात, त्या त्या झोपडपट्टीत देखील लोक बाहेर आली, प्रतिसाद दिला, आम्हाला ऐकण्यासाठी आले, त्यांच्या मनातलं व्यक्त केलं. हीच खरी लोकशाही आहे आणि तीच जिवंत ठेवण्याची आमची लढाई आहे. ही लढाई 100% लोकशाही जिंकेल. आजची रात्र वैराची आहे, 2 दिवस राहिले, 7 तारखेला मतदान आहे.